हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना बटाट्यापासून ना कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत. तर बघा, मी 5 बटाटे घेतले, चवीनुसार मीठ घेतले, लाल तिखट घेतले, काश्मीरी लाल मिरची पावडर, रोस्टेड जिरा पावडर, हळदी पावडर घेतली अर्धा चमचा आणि तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही बेसन पीठ घेतले तरी चालेल आणि कोथिंबीर चिरून घेतली. आता ना याचे साल काढून घेते मी असे. बटाटे असे थोडे लांबट साईजचे घ्यायचे, म्हणजे आपला नाश्ता एकदम छान होतो असं. पूर्ण बटाट्याचे साल वरून काढून घ्यायचे असे आणि हे पाण्यामध्ये असे भिजत ठेवायचे. सर्व बटाटे मी आता साल काढून घेते. झालेत बघा, सर्व बटाट्याचे साल काढून झालेत. आता हे बटाटे ना असे चिरून घ्यायचे, एका याचे 4 तुकडे करायचे. हे असे उभट बटाटे घेतले ना एक साईजचे असे, असे 4 तुकडे करून घ्यायचे. असे सगळ्याचे करून घेते मी आता. झालेत बघा सगळे असे 4 तुकडे करून सर्व बटाट्यांचे. आता हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेते. बटाटे धुवून झालेत सर्व. आता हे बटाटे आपण ना स्वच्छ असे पुसून घ्यायचे कपड्यांवर टाकून, त्याच्यात काहीच पाणी ठेवायचं नाही. आपल्याला नाश्ता एकदम कुरकुरीत करायचा आहे ना, तर ते असे हे करून घ्यायचे, पूर्ण कोरडे करून घ्यायचे असे, कारण आपल्याला हे तेलामध्ये तळायचे आहेत ना. झालेत बघा पुसून सर्व. इकडे तेल ठेवले कढईमध्ये तापायला. आता हाय फ्लेमवरती हे बटाटे आपण तळून घेऊया. हलवत हलवत चांगले फ्राय करून घ्यायचे असे. हाय फ्लेमवरती फ्राय करायचे. झालेत बघा, आता काढून घेते चाळणीमध्ये. उरलेले ते पण बटाटे फ्राय करून घेते.
हा नाश्ता ना प्रवासामध्ये नेऊ शकतो आपण, मुलांना डब्याला देऊ शकतो किंवा स्नॅक्स म्हणून असं खाऊ शकतो. ग्रीन चटणीबरोबर, सॉसबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतो. एकदम छान हेल्दी आहे. हाय फ्लेमवरच फ्राय करायचे ते, मीडियम टू हाय फ्लेमवरती. आणि ते 70-80% शिजवून घ्यायचे, कारण अजून एकदा आपल्याला त्याला फ्राय करायचे. काढून घेते आता हे पण. आणि आता हे थंड होऊ देते. 80% बटाटे आपले फ्राय करून झालेत. आता सगळे बटाटे आता तळलेले याच्यामध्ये घ्यायचे, बाउलमध्ये घ्यायचे. असे चांगले केले बघ, असे घेतले सर्व. आता याच्यावरती नाही का मसाला ॲड करायचा आपल्याला. तर याच्यामध्ये मीठ ॲड करूया, लाल तिखट, रोस्टेड जिरा पावडर, हळदी पावडर आणि तांदळाचं पीठ थोडंसं भुरभुरून घ्यायचं आणि असं टॉस करून घ्यायचं, कारण हे आपले तुटले नाही पाहिजे, सगळं त्याला हे झालं पाहिजे, कोट झालं पाहिजे. आणि याच्यावरती आता अशी कोथिंबीर टाकायची, चाट मसाला टाकायचा तर चाट मसाला पण टाकू शकता. रेडी बघा आता. आता त्याच तेलामध्ये परत फ्राय करून घ्यायचे. हे 5 मिनटं असं झाकून ठेवते, म्हणजे त्याला थोडं मॉइश्चर येईल. झालेत 5 मिनटं, चांगलं कोट झालं बघा याच्या बटाट्यावरती. आता हाय फ्लेमवरती हे फ्राय करून घ्यायचं. थोडं हलवून घ्यायचं असं, काढून घेते आता.
अशा प्रकारे सर्व आता फ्राय करून घेते. झालेत बघा सगळे potato fry. हे बघा, काढून घेते सर्व. रेडी बघा पोटॅटोचा नाश्ता, एकदम क्रिस्पी मस्त झाले ते, एकदम छान. रेडी आहे आपला पोटॅटोचा नाश्ता. तुम्ही संध्याकाळच्या Evening snacks म्हणून असं खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता आणि असं टोमॅटो सॉसबरोबर पण खाऊ शकता. हे बघा असं डेकोर एकदम छान असं चविष्ट असं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.